नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील ज्या प्रमुख चार मागण्यांकरिता मौजे सोनारपाडा येथील साईबाबा मंदिर समोरील ज्या प्रांगणामध्ये या सत्तावीस गावातील भूमिपुत्रांचे, प्रकल्पग्रस्तांचे, अन्यायग्रस्तांचे या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरुवात झालेली आहे. मुळात भारत देशाला स्वातंत्र्य जरी मिळालं असलं तरी सुद्धा एकोणीसशे ब्याऐंशी पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी जी सत्तावीस गावं आहेत ती मुक्त होण्यासाठी याची याचना करत आहेत. त्यांना अजून सुद्धा स्वातंत्र्य त्यांना मिळालं नाही. आजपर्यंत जरी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये ही गावं असली, कल्याण डोंबिवली महानगरपालिका जरी सांगत असली की ह्या गावांचा आम्ही विकास करू, परंतु कुठल्याही प्रकारचा ह्या सत्तावीस गावांचा कल्याण डोंबिवली महानगरपालिका विकास केलेला नाही. अवाजवी मालमत्ता कराबाबत सांगायचं झालं तर कल्याण डोंबिवली महापालिका प्रशासनाने हे मालमत्ता कर लादताना येथील मालमत्ता कोणत्या सालातील आहेत, त्या कोणत्या सालातील रेडी रेकनर आहेत त्यांचा त्यांनी अभ्यास केलेला नाही. येथील मालमत्ता सिमेंटचे आहेत, मातीचे आहेत की कौलारू आहेत यांची कुठल्याही प्रकारची माहिती न घेता केवळ ग्रामपंचायतीच्या दप्तरामध्ये असलेल्या एरियानुसार त्यांनी ही मालमत्ता कर लादलेला आहे. मुळात जर त्यांनी पाहणी केली तर ही ही सत्तावीस गावची जी मालमत्ता आहेत, काही मालमत्ता तर एकोणीसशे ब्याऐंशी रोजीचे आहेत, तर काही मालमत्ता आहेत दोन हजार पंधरा म्हणजे दोन हजार दोन रोजीचे आहेत. म्हणजे त्यांनी जी मालमत्तेची पाहणी केली तर दोन हजार दोन रोजी जी रेडी रेकनर किंवा मूल्यांकन जो रेटेबल व्हॅल्यू आहे तो लावायला हवा होता किंवा दोन हजार पंधराची रेटेबल व्हॅल्यू तो लावायला हवा होता. तेव्हा जर लावला असता तर मालमत्ता कर नक्कीच कमी झाला असता. परंतु कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने याची कोणतीही शहानिशा न करता भरमसाठ मालमत्ता कर कल्याण डोंबिवली शहरामध्ये जी मालमत्ता कर लागू आहे त्याप्रमाणे केलेला आहे. आम्ही जेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील एकोणीसशे ब्याऐंशी रोजीच्या ज्या ग्रामपंचायती होत्या, म्हणजे पाथर्ले असेल, सा चापर्डे, उंबर्डे असेल, ह्या गावांची आम्ही माहिती मिळवली असता या गावांना सुद्धा एकोणीसशे ब्याऐंशीच्या रेटेबल व्हॅल्यूनुसार त्यांना पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये आजही त्यांना मालमत्ता कर सुरू आहे. मग असं जर असताना येथील सत्तावीस गावांच्या भूमिपुत्रांच्या मालमत्ता तुम्ही लाखोंच्या घरात मालमत्ता कर वाटप करता. ह्या निषेधामुळे आणि ह्या अन्यायामुळे आणि येथील महापालिकेमध्ये झालेला भ्रष्टाचार असेल किंवा येथील शेती शेतीवर केलेलं जो आरक्षण आहे या आरक्षणाच्या मुद्द्यावर पूर्वीपासून जो आमचा जो रेटून धरलेली मागणी होती की सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी, ही मागणी रेटून धरून आम्ही या ठिकाणी आंदोलन बसलो आहोत. त्यातली दुसरी जी मागणी आहे की जी Dombivli M I D C जो भीषण स्फोट झाला, ह्या स्फोटामध्ये नुकसान जे नुकसानग्रस्तांचे नुकसान झालेले आहे, या नुकसानीचा पंचनामा महसूल विभागाने केलेला आहे. त्यामध्ये प्रथम जे आहे जे मृत पावलेले जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या कुटुंबियांना तात्काळ त्यांनी नुकसान भरपाई द्यावी, परंतु राज्य शासनाने आज आतापर्यंत फक्त दोनच मृतांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई दिलेली आहे. उर्वरित अकरा कुटुंबांना अजून नुकसान भरपाई मिळायची नाहीच, शिवाय त्यातले जे घरांचे नुकसान झालेले आहे, मालमत्तांचं नुकसान झालेलं आहे, यांना सुद्धा कुठल्या प्रकारची नुकसान भरपाई दिलेली नाही. आणि जी तिसरी जी मागणी आहे की येथील सत्तावीस गावामध्ये गरजेपोटी केलेले भूमिपुत्रांचे बांधकाम आहेत, या बांधकामात त्यांनी दस्तनोंदणी सुरू व्हावी आणि जी नियमित जी बांधकाम होते त्यांनी नियमित करायला हवी. मुळात राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने दोन एक जी आर आणि एक परिपत्रक जाहीर केले आहे. या परिपत्रकानुसार पदनिर्देशित जे अधिकारी आहेत म्हणजे सहाय्यक आयुक्त म्हणजे आपला वॉर्ड ऑफिसर यांना काही नियम नियम लागून दिलेले आहेत. या वॉर्ड ऑफिसरांनी त्यांच्या प्रभागामध्ये अनधिकृत बांधकाम होऊ नये याकरिता नियमावली लादलेली आहे. परंतु महापालिका प्रशासनाने किंवा राज्य शासनाने या जी आरच्या नुसार किंवा परिपत्रकानुसार येथील जे वॉर्ड ऑफिसर यांच्यावर कोणतीही कारवाई न करता भूमिपुत्रांनी गरजेपोटी केली बांधकाम आहेत यांना अनधिकृत ठरवून त्यांना त्यांची दस्तनोंदणी बंद केलेली आहे. मुळात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी बांधकामांची दस्तनोंदणी सुरू आहे. इव्हन पूर्ण डोंबिवली, कल्याण डोंबिवली शहरी भागामध्ये सुद्धा या अशा बांधकामाची दस्तनोंदणी सुरू आहे. केवळ सत्तावीस गावांच्याच भूमिपुत्रांच्या बांधकामाची दस्तनोंदणी केली नाही केली जात नाही. अशा प्रकारे सत्तावीस गावं म्हणजे ह्या प्रशासनाचा, शासनाचा फुटबॉल केलेला आहे. जो तो येतो वेगवेगळ्या कारणाने फुटबॉल लात मारतो या सत्तावीस गावांना आणि आपला राजकारण केले जातो. मुळात भूमिपुत्र हा मेन विकासाचा केंद्रबिंदू आहे. विकासाच्या केंद्रबिंदूचा विकास करायला हवा, परंतु इथे विकासाचा विकास भूमिपुत्राचा विकास होत नसून इथल्या धनदांगड्यांचा विकास होताना आपला आपण इथे पाहिलेला आहे. आणि जी चौथीची मागणी आहे, मेट्रो बारा प्रकल्प कल्याण तळोजा प्रकल्पामध्ये या प्रकल्पामध्ये स्थानिकांना कायमसोबत नोकऱ्या मिळाव्या, तसेच जे भूमिपुत्र अधिकृतरित्या बांधकाम परवानगी मागत आहेत या अधिकृत या भूमिपुत्रांना अधिकृत बांधकाम परवानगी याकरिता राज्य शासनाचे लक्ष वेधण्याकरिता मौजे सोनारपाडा येथे सत्तावीस गावातील भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त, अन्यायग्रस्त आणि नुकसानग्रस्तांनी या ठिकाणी बेमुदत आंदोलन जाहीर केलेलं आहे. जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत येथील भूमिपुत्रांनी निर्णय घेतलेला आहे तोपर्यंत हटायचं नाही आणि हा आपला संविधानिक पद्धतीने जो लढा सुरू आहे तसाच सुरू ठेवायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र. झालीच पाहिजे. सत्तावीस गावांची स्वतंत्र नगरपालिका झालीच पाहिजे. सत्तावीस गावातील गरजेपोटी बांधलेल्या बांधकामांची दस्त नोंदणी, सत्तावीस गावातील दस्त नोंदणी, कल्याण मेट्रो प्रकल्पामध्ये बांधकाम परवानगी निशुल्क मिळालीच पाहिजे. कल्याण मेट्रो प्रकल्पामध्ये स्थानिकांना नोकरी मिळालीच पाहिजे. भारत माता की, भारत माता की. भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा. एम I D C नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. एम I D C नुकसानग्रस्तांना भरपाई मिळालीच पाहिजे. भूमिपुत्र एकजुटीचा. इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की धन्यवाद.
आमच्या पूर्वगत मागण्या होत्या की या गावच्या सत्तावीस गावची वेगळी नगरपालिका व्हावी, परंतु मागच्या पालकमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, त्याच्याकडे आम्ही पाठपुरावा केला. मी स्वतः तिथे पत्र देऊन बैठक लावली होती. त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे अहवाल सादर करून जो निर्णय झाला होता तो अठरा गाव वगळून नऊ गाव महापालिकेत ठेवली होती. त्यानंतर काही तथाकथित मंडळीने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्यावर स्टे आलेले आहे. पण आमची आजही मागणी आहे की सत्तावीस गावं वेगळी झाली पाहिजेत, कारण त्यावेळेचे ग्रामपंचायतीचे ठराव आहेत ते शंभर टक्के ठराव आमच्या बाजूने आहेत. म्हणजे लोक लोकमागणी आहे, लोकमागणीचा आदर करून या ठिकाणी सरकारने आम्हाला न्याय देणं ही प्रमुख मागणी आहे.
बरं, बाकीच्या मागण्या अजून कोणत्या?
बाकीची मागणी अशी आहे, प्रोबेस कंपनीचा जो मागे स्फोट झाला त्याच्यानंतर आता अनुदान कंपनीचा ह्या ठिकाणी स्फोट झालेला आहे. वारंवार डोंबिवलीकरांना या स्फोटामध्ये म मरावं का? मग आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी जो या विचित्र काम होतं इथे आणि डोंबिवलीकडे दुर्लक्ष केलं, मग भोपाळ झाल्यानंतर डोंबिवलीकरांना लक्ष देणार का? म्हणून या ठिकाणी आम्ही विनंती केलेली आहे की घातक कारखाने जे आहेत, ज्या कारखान्यापासून या राहणाऱ्या नागरिकांना धोका आहे, किंबहुना असं म्हणेन मी की न्यूक्लिअरसाठी काय रसायन वापरणारे कारखानेसुद्धा डोंबिवलीमध्ये आहेत, ते अगोदर तातडीने तिथे रिकामी करावे. कारण ही जी व्यवस्था झाली होती ती व्यवस्था इंजिनिअरिंग वर्कसाठी झाली होती, लोकांना नोकऱ्या मिळाव्या. पण केमिकलचा जो या ठिकाणी का कारखाने उभे राहिलेले आहेत ते जनतेसाठी घातक असणारे, ते त्वरित हे करा, I T park आणावे किंवा इंजिनिअरिंग वर्क इथे करावे, इतर कारखाने लघु उद्योग करून लोकांना नोकऱ्या मिळाव्या, हे आमचं हे. परंतु आज सुद्धा इथे नवीन झालेला स्फोट आहे, पण अगोदरचा जो झालेला आहे प्रोबेस कंपनीचा स्फोट, तिथे त्याचा सर्व पंचनामा होऊन त्यांना अजून पैसे मिळाले नाहीत. सरकार काय करतंय? आणि या नंतर आमचं एक दुसरं म्हणणं आहे की बांधकामं जी झालेली आहेत, बांधकामं गरजेपोटी झालेली आहेत. महानगरपालिकेने आमच्या या आरक्षणावर सगळ्या भूखंडावर आरक्षण फ्री केली, आमच्या ग्रामीण भागात टाकली आणि त्यामुळे आता असणारी घरं आहेत तिथं लोकांनी गरजेपोटी बांधकामं केलेली आहेत. मग महापालिकेमध्ये कलेक्टर लँडवर जी बांधकामं झाली त्या बांधकामाला त्यांनी नियमाकडून दंड लावला आणि रजिस्ट्रेशन चालू केले. मग शहरी भागात तुम्ही तुमच्या महापालिकेमध्ये तुम्हाला कायदा लागू करतायत, इकडे दुसरा कायदा लागू करून लोकांना अन्याय करतायत, ते चुकीचं आहे. राहणारे लोकांनी पै पै पैसा जमा करून घरं घेतलेली आहेत, त्यांच्यावर अन्याय होऊ नये. कारण अतिक्रमण कक्ष या महापालिकेत असताना वार्ड अधिकारी झोपला होता का? पैसे खाऊन गपचूप बसून आपली प्रॉपर्टी वाढवत चाललेले आहेत आणि तेहतीसपेक्षा जास्त अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याने त्यांना पकडून गजाआड टाकलेले आहेत. त्यांच्यावर ईडी का लावत नाही? मग त्यांची चौकशी का करत नाही? त्यांच्यावर गुन्हे दाखल का करत नाही? बांधकाम व्यवसाय करता, जमीन मालकावर करता तुम्ही, त्यांच्यावर गुन्हा दाखल का करत? सरकारचा हा विधिमंडळात ठराव झालेला आहे मग त्या
बरं, तुम्ही आज विधिमंडळाच्या इथं तुम्ही आज निवेदन देणार असं तुम्ही उल्लेख केला. एकूण तुम्ही काय कशा पद्धतीने कोणाला देणार आहात तुम्ही?
आम्ही जाणार, आमचं म्हणणं आहे कोणाला आम्ही सत्तेमधले असणाऱ्या लोकांना पण देणार आणि विरोधकांना पण देणार. ही जनतेची मागणी आहे, कुठल्या पक्षाची मागणी नाही. जनतेला जो त्रास होतोय, समा सामान्य माणूस भरडला गेला, तो राहतोय, तो रस्त्यावर आला, तोडफोड केल्यानंतर अतिक्रमण तोडलं, तो रस्त्यावर येतो, त्याला घर कोण देणार? महापालिकेचं काम आहे. ट्रान्झिट कॅम्प आहे का तुमच्याकडे? विस्थापित होणाऱ्या लोकांना राहण्याची व्यवस्था करणं महापालिकेचं काम असतं. ट्रान्झिट कॅम्प उभं करणं असतं. आमच्या महापालिकेकडे ट्रान्झिट कॅम्प बघितले का? बी सी पीच्या प्रकल्पात पाठवतात. ही जी व्यवस्था आहे, सामान्य माणसावर जो अन्याय चालेल तो दूर व्हायला पाहिजे. चालू करा रजिस्ट्रेशन. अतिक्रमणाचा दंड लावतात, नियमाकुल पण करतात, कायदे आलेले आहेत, त्या कायद्यात बसवा आणि त्यांना सोडवा. आता मुख्यमंत्री आणि जनतेच्या सुखसोयी पुरवणं, त्यांचे हक्क त्यांना देणं, त्यांच्या झालेल्या अन्यायाला न्याय देणं हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही खास विनंती करतो की हा प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवा. खासदारांनी काय आपल्या जाहीरनाम्यामध्ये, वचनपत्रामध्ये काय वचनं दिली असतील तर या ठिकाणी बांधलेली बांधकामं जी आहेत ती बांधकामं महापालिका असतील म्हणून चोऱ्या झाल्यात. मग पहिला चोर आहे त्याला पकडा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा. सामान्य माणसाने घर घेतलेलं आहे, तुम्ही जागे जागेवर आरक्षण टाकले म्हणून उरलेल्या जागेवर बांधकामाला कुठं मंजुरी देत नाही म्हणून लोकांनी बांधलेले बांधकामं. त्या बांधकामामध्ये राहणाऱ्या लोकांना आता कशासाठी भूदंड देत आहे? त्यांचं रजिस्ट्रेशन होऊ द्या. जर तुम्ही बिल्डरांच्या बांधकामाला नियमाकुल करताय.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.